नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत निश्चित. राज्यातील नगर परिषद, नगर पंचायतसाठी नगराध्यक्ष पदाची आरक्षण सोडत येत्या सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी मुंबई मंत्रालयात पार पडणार आहे. या संदर्भात शासनाचा GR जारी झाला असून सचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांच्या स्वाक्षरीने तो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून नगराध्यक्ष आणि नगरसेवक होण्यासाठी इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली होती. गणेश उत्सवात आणि नवरात्र उत्सवात विविध ठिकाणी हे राजकीय हालचाली स्पष्टपणे जाणवत होत्या. आता मात्र खऱ्या अर्थाने आरक्षण निश्चित झाल्यामुळे इच्छुक उमेदवारांची धावपळ वाढणार आहे. आगामी काही दिवसात पक्षांतर्गत चर्चांना वेग येईल. तिकिटासाठी इच्छुकांची लगबग वाढेल आणि स्थानिक पातळीवर राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. नागरिकांचेही लक्ष आता 6 ऑक्टोबरच्या सोडतीकडे लागले आहे.